या ठिकाणी उपस्थित असलेले असंख्य आज त्यांच्या मुले प्रभू श्रीराम हे पाचशे वर्षानंतर आज या ठिकाणी पूर्ण हिंदुस्थानामध्ये विराजमान झालेले आहेत. हिंदू हृदय सम्राट वीर सावरकर आणि हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे हे नेहमी म्हणायचे की देशाला स्वातंत्र्य मिळून आम्हाला फारसा आनंद नाही होणार, परंतु ज्या वेळेस या अखंड हिंदुस्थानामध्ये प्रभू श्रीरामांची महाआरती एका वेळेला देशामध्ये साजरी होईल त्या वेळेस देशाला स्वातंत्र्य मिळाला असे आम्ही समजू. आणि आज तो दिवस आलेला आहे आणि या ठिकाणी ही अभिमानाची गोष्ट आहे की आपली ही पिढी या ठिकाणी उपस्थित आहे. पूर्ण देशामध्ये असंख्य. जय श्रीराम.
हॅलो हॅलो, सर्व श्रीराम भक्तांचं मी इथं आल्याबद्दल स्वागत करतो. पहिला सरपंच असो मिसालभाई आणि माजी सभापती अमर मिसाल तसेच सगळे ग्रामपंचायत सदस्य यांचा मी आभार मानतो की एवढा मोठा त्यांनी कार्यक्रम आमच्या स्वप्नात नसताना त्यांनी अरेंज केलेला आहे. या भूताना भविष्यात असा कार्यक्रमाचं मी वर्णन करू शकतो. मी जस्ट एकोणीसशे ब्याण्णवला गेलो होतो, जस्ट मी ग्रॅज्युएट झालेलो आणि आम्ही गेलो, खूप विरोध झालेला मला त्यावेळेस. पण एक गोष्ट आनंदाची आहे की मला ज्या दिवशी मी गेलो त्या कार सेवेला त्या दिवशी अनिस म्हणून मुसलमान होते दामतचे, ते नागोशेठ गवली तेव्हा जिल्हा परिषद सदस्य होते आणि स्वागम जाधव शिवसेनेचे सरपंच होते. ते मला घरून सोडायला नेरळ परत आले होते, ते घरी भेटायला आले होते निरोप द्यायला की मी अयोध्येला चाललो म्हणून. पण एक आता एवढा वेळ नाही सांगायला, पण एक शेवटची सिच्युएशन सांगतो अयोध्येमधली. जेव्हा बाबरी मस्जिद ढाचा पाडला आम्ही तो काही सेकंदात मिलिटरीने घेरला. पण योगायोग असा की म्हणजे एवढी सगळी पळापळ झाली अयोध्येमध्ये, जवळजवळ दहा लाख कारसेवक तिथं होते आणि आमचं आम्ही असं समजून चाललो की आपलं आयुष्य इथं संपलं. पण योगायोगाने आपल्या सैनिक सगळे हिंदू असल्यामुळे त्यांनी शस्त्र खाली ठेवले आणि सांगितलं सरकारला की आम्ही गोळीबार करू शकत नाही, म्हणून मी आज तुमच्यामध्ये इथं उभा आहे.
जय श्रीराम.
थोडासा शरद पवार आपले संरक्षण मंत्री होते, त्याचा आम्हाला तिथे फायदा झाला. आणि नरसिंहरावांचे पंतप्रधान होते, त्यांच्या पत्नीने त्यांना शेवटी मेसेज केला की तुम्ही पण हिंदू आहात, मरताना तुम्हाला राम मानायचे, म्हणून तुम्ही शेवटपर्यंत विचार करा की गोळीबार करायचा किंवा नाही, तो पण कदाचित आम्हाला बेनिफिट झाला असं असं मला वाटतं.
जय श्रीराम.
मी परत एकदा मिसाळ साहेबांचा आणि सर्व ग्रामपंचायत सदस्यांचा आभार मानतो आणि सर्व राम भक्त- भक्तांचा आभार मानतो. इथे त्यांनी उपस्थिती दाखवली. जय श्रीराम.
धन्यवाद तुकाराम दादा. खरोखरच अंगाला क्षार मारेल अशा प्रकारे रामायणातील स्वतः श्रीराम प्रभू या ठिकाणी अवतरत असे पात्र आपण या ठिकाणी नागरिक उपस्थित राहिल्याबद्दल माझे अ, मित्र चंदनजी भडसावले सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहे, सहपरिवार सहकुटुंब उपस्थित आहे. मी त्यांचा सुद्धा या ठिकाणी आभार व्यक्त करतो. असंख्य माझे मित्र या ठिकाणी आहेत, मी कोणाचे नावं घेत नाही, सर्व प्रतिष्ठित आहेत. भावारे गुरुजी या ठिकाणी आहेत. नितीन दादा मोरगे तर स- कालपासून या ठिकाणी तयारीला लागलेले आहे आपले मि- मित्रमंडळी घेऊन. गणेश घाटे साफसफाई केलेले आहे, झेंडे लावलेले आहेत. मी सर्वांचा आभार व्यक्त करतो. सगुणा बागेकडून, अ, चंदन शेठ भडसावळे यांच्याकडून सुद्धा या ठिकाणी श्रीराम भक्तांना त्यांनी अ, सरबताचं आयोजन केलेलं आहे. मी त्यांचा आभार व्यक्त करतो. आणि याशिवाय या ठिकाणी उपस्थित सर्व या पंचक्रोशीतील नागरिक असतील, या ठिकाणी आपले सुद्धा नागरिक करतातच, परंतु आपण सुद्धा काळजी घ्यायला पाहिजे की आपल्याकडून नदीचा पावित्र्य कसं राखलं जाईल, तरच श्रीराम प्रभूंना वंदन आपण समजू. एवढे बोलून माझे दोन शब्द स- संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आज आता आपण अ, स्वागत करून घेऊया दादांचं.
अभिमानाची गोष्ट आपल्यासाठी.